नमस्कार, मी ज्ञानेश्वर गोडसे. आज मी उभा आहे पाल फाटा या ठिकाणी. हे सार्वजनिक बांधकाम विभागाचा जो भोंगळ कारभार या हायवेवरती सुरू आहे, त्या त्याचं दप्तर कसे कसे टांगलेले आहे, त्याचं हे जिथं जागतं उदाहरण म्हणजे पाल फाटा येथील हे ठिकाण. या ठिकाणी जो फुलंब्री येणारा जो रस्ता आहे तो डायरेक्ट सिल्लोड आणि राजूर रोड या ठिकाणी जळगाव रस्त्यावर जो जाणारा हा जो रस्ता आहे, या रस्त्यावर राजूर रस्त्याकडून एक टर्न होतो आणि त्याच्यानंतर हा एक टर्न होतो. हा टर्न नेमका कशासाठी बांधकाम विभागाने ठेवलेला आहे हे बांधकाम विभागाला सांगता येईल का, हा मोठा प्रश्न आहे. कारण येथे या टर्नवर नेहमी मोठ मोठ्या मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होतात आणि येथे जीवितहानी होत असते, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाला हा प्रकार दिसत नाही का? इथं काय पाहिजे नेमकं आपली इथं काय?
एक तर पाठीमागे गतिरोधक पाहिजे, नाही तर याला बंद करण्यात यावं तात्काळ.
ये ऐसे घुस जाती. ब्रेकर होना कुछ होना यार.
मोटरसायकलवाले बी दंबानी जात. याच्यात मागं पाहत नाही, पुढं पाहत गाडीवाला बी काय करी.
मग तेच म्हणणं होतं ते झालं. गती इडं जर बंद केला तर ब- समोर गतिरोधक अं, टाकला नाही त्याला.
असे बी आले तर असे भसकून घुसतात.
आता इकडचा टर्न जर इकडं पाहिजे ना.
ये टर्न बंद करना. हाँ, डिवाइडर डालने टर्न पे ये पाल वाले डायरेक्ट घुस जाते, मर जाते ना, एक्सीडेंट होता डायरेक्ट.
बरोबर नंबर
छत्रपती संभाजीनगरहून येणारा हा रस्ता येथे कुठल्याही प्रकारचे गतिरोधक टाकण्यात आले नाही आणि डायरेक्ट गाड्या येतात आणि येथे येऊन काही मोटरसायकल किंवा छोटे मोठे वाहन इथून टर्न होत असताना यांना येऊन धडकतात आणि मोठ्या प्रमाणात नेहमी जीवितहानी होत असल्याचे येथील स्थानिक नागरिकांनी प्रत्यक्षदर्शनी या ठिकाणी सांगितलेले आहे. हां, काय गेलं?
सोन्याचं नाही गेलं का त्यांना? पाय नाही गेला का त्या सोन्याचा?
कुठं गेला तो?
इकडं इकडं पाहिलं म्हणजे येऊन.
तिथून तिथून इथं हॉटेलपर्यंत येऊन घसरला होता.
हा, सोमीनाथ येडूबा.
सोमीनाथ येडोबा. कुठं झालंय?
पालफाट्यावर
कोण कोणत्या ठिकाणी?
इकडे येताना
गा कशावर झालंय? मोटरसायकलवर होती काय?
नाही कार होती.
कार होती का? कार आली ती तिकडून?
फुलंब्री चाकून येत होती, मी तिकडून येत होतो, गल्ला होती पण ते फास्ट थोडंच
हां, फास्ट होती. आणि तुम्ही कशावर होते?
ती काय गाडी.
मोटरसायकलवर. मोटरसायकल पूर्ण फुटली का?
हा पुरी.
किती तारखेला झालं ते?
त्यानं तर पाचवा महिना संपला.
हा का- का सकाळी?
अं, अकरा तारखेला.
कधी सकाळी झालं का संध्याकाळी?
सकाळी साडेसातला गेली.
सकाळी साडेसातला.
हा, कुठं काय.
अच्छा.
हा जर सार्वजनिक असा ब- ब- भोंगा कारभार सार्वजनिक बांधकाम विभाग विभागाचा सुरू असेल तर या जीवितहानी अ, होत असलेली जीवितहानी याची जबाबदारी घेणार कोण, असा प्रश्न अ, या पाल फाट्यावर उपस्थित होताना दिसून येत आहे.